फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाच्या सोहळ्याच्या निमित्ताने या राज्याचे कार्यतत्पर जननायक, लोकनायक, लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण आज त्यांना राम लखन म्हणू. आतापर्यंत आपण त्यांना संकटमोचन ऐकत होतो, पण आज राम लक्ष्मणाची जोडी कशी दिसते, असे आदरणीय आपल्या सगळ्यांचे आवडते, नव्हे तर नेत्यांच्या सुद्धा गळ्यातले ताईत असे आदरणीय गिरीश भाऊ महाजन, चाळीसगाव तालुक्याचे कार्यतत्पर आमदार आदरणीय मंगेशजी चव्हाण साहेब, उपस्थित सर्वांचे नाव, आता वेळ कमी आहे, आधीच उशीर झालेला आहे. सर्व सन्माननीय व्यासपीठ, ज्या क्षणाची 22 तारखेला रामाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी सुरुवात संध्याकाळी झाली, खऱ्या अर्थाने ती वेगळी झाली, पण तिचं रूपांतर आज तुमच्या आमच्या साक्षीने नेत्यांच्या उपस्थितीत आपल्या सगळ्यांचा प्रवेश होतोय, याचा मनस्वी आनंद आहे. आपल्यातलीच काही मंडळी त्या दिवशी योगायोगाने गिरीश भाऊची आणि आमची भेट झाली आणि त्यांनी रामाचा रुमाल माझ्या गळ्यात टाकला. रात्रभर आपल्याच मंडळीने मला रात्रभर ट्रोल केलं, गेले, टायटल है, आगे देखो क्या क्या होता है, आज देख लो, बोलना क्या क्या हुआ. आपल्या लोटायला तेच कारणीभूत आणि आपली सगळ्यांची इच्छा होती, जसा एखादा पक्षी आपले पिल्ल सुरक्षित ठिकाणी राहावे म्हणून घरटं बांधतो, ऊन लागू नये, वारा लागू नये, पाऊस लागू नये, तसा मी विचार केला की आपलेच लोक आपल्याला जर ट्रोल करत असतील आणि त्यांचीच जर इच्छा असेल तर आता निर्णय घेतलेला हाच क्षण तो आणि त्या क्षणाला आपण आज सामोरे जातोय. गिरीश भाऊंचं काम आपण पाहतो. साहेब, आरोग्य दूत जे निर्माण केले आणि आरोग्यामध्ये जे आमदार असल्यापासून काम भाऊंनी केलं, हा पॅटर्नने, हा पेटंट गिरीश भाऊंच्या नावाने सगळ्या आमदारांनी मतदान केलं.
हा मला वामनेरकरांना रास्त अभिमान आहे. अनेक कामं आहेत. आज तुम्ही एवढ्या मोठमोठ्या जबाबदारी त्यांच्यावर दिल्या. आता मी एकच सांगतो, सांगू ना तुमच्या सगळ्यांच्या वतीने, गिरीश भाऊंचा महाराष्ट्रासाठी देशासाठी तुम्हाला जिथे वाटेल तिथे उपयोग करा. रेकॉर्ड ब्रेक मतांनी आपण निवडून आणणार की नाही? हा, समोरचे सगळ्या पक्षाचे लाईट लागून गेले लाल. साहेब, तुमच्या आपल्या हातात याचा रेकॉर्ड. आणि जिथे राहतो तिथे निष्ठेने राहतो, श्रद्धेने राहतो. हे आपलं वाक्य लक्षात ठेवा. संजय गरुड तुम्हाला काही देऊ शकला नाही, पण 30 वर्ष माझ्या खांद्याला खांदा लावून सातत्याने माझ्या मागे उभे राहिले तर मला रास्त अभिमान आहे. आणि तेच नेते, तेच कार्यकर्ते 12 बलुतेदार 18 पकड जातीचे आज माझ्या समक्ष देवेंद्र साहेबांच्या समोर आणि गिरीश भाऊंच्या समोर आपण आलेला आहात. फोन चालले, कशाला जाता, काय तिकडे, खरंय खोटं आहे? अरे पण तरी तुम्ही बहादर हो, आले तुम्ही, छाती ठोकून आले, रात्री गाड्या अपूर्ण पडल्या. तन मन धनापासून जिथे राहतो तिथे निष्ठेने राहतो, श्रद्धेने राहतो. उपमुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो, साहेब फडणवीस साहेब, गिरीश भाऊ हे आमच्या तालुक्यातलं परीस आहे आणि महाराष्ट्रासाठी देशासाठी त्या परिसाचा उपयोग तुम्ही करा. आम्ही आता त्यांचे सैनिक म्हणून निश्चित रूपाने त्यांना मागे फिरून पाहू देणार नाही. फक्त त्यांनी 24 तास एक दिवस मतदारसंघात शेवटचे द्यावे. गिरीश भाऊ रेकॉर्ड ब्रेक मतांनी आणल्याशिवाय मी चूप बसणार नाही. मला ज्यांनी ज्यांनी प्रवृत्त केलं त्यात मी के.बी. पाटील, जितू पाटील, विश्वास भाऊ अशी अनेक मंडळी आहेत. आणि गिरीश भाऊंची दोनच वेळा 10-10 मिनिटं भेट झाली. कामाचा व्याप पाहिला, कामाचा तडाखा पाहिला, हो तर हो, नाही तर नाही. आणि अनेक राज्यातले जनसंपर्क मी त्यांचे पाहिले आणि या व्यक्तिमत्वाचा उपयोग पूर्ण राज्य करतोय. पक्ष बांधणीसाठी असेल, संकट उगीच त्या नेत्यांनी पदवी दिलेली नाही. संकटकाळी धावून जाणारा माणूस आपला नेता आणि आपला सगळ्यांचा सारखा अभिमान गिरीश भाऊ. आणि म्हणून मी निर्णय घेतला की चांगल्या घरट्यात आपले सुरक्षित नेते, आपले कार्यकर्ते राहावेत.
कुठलाही स्वार्थ नाही, कुठलीही बोलली नाही, फक्त कार्यकर्त्यांचे कामं करा. जे रास्त कामं आहेत, आपल्या ज्या जुन्या सवयी आहेत त्याच आपण ठेवणार आहोत. आणि म्हणून आज देशामध्ये, पूर्ण जगामध्ये आदरणीय मोदी साहेबांचा जो करिश्मा आहे तसा देवेंद्रजी साहेबांचा करिश्मा आपल्या राज्यात आहे. आणि या करिश्म्याच्या जोरावर तळागाळापर्यंत शासकीय केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, त्या आपल्याला तुमच्या आमच्या साक्षीने तळागाळातल्या लोकांपर्यंत, समाजातल्या रंजलेल्या गांजलेल्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या आमच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आणि निश्चित रूपाने तुम्ही कराल मी अशी खात्री बाळगतो. आपण पुनश्च एकदा येणाऱ्या लोकसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, या ठिकाणी पूर्ण मतदारसंघातून, जामनेर विधानसभा क्षेत्रातून एकही जागा कोणत्याही विरोधी पक्षाला आपण जाऊ देणार नाही अशी ग्वाही मी साहेबांना देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भाजप.